आज या ठिकाणी शिवराय प्रतिष्ठानचे अध्यक्ष आमचे सहकारी अरुण भाऊ वाघमारे यांचा आज जन्मदिवस आणि हा 1 जानेवारी नवीन वर्ष. या नवीन वर्षाच्या प्रथम मी आपणा सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो. तसंच अरुण भाऊंना मनापासून त्यांच्या जन्मदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी शिवराया प्रतिष्ठानच्या वतीनं, शिवराया पतसंस्थेच्या वतीनं अत्यंत चांगलं काम अरुण भाऊ आणि त्यांचे सर्व संचालक मंडळ चांगल्या पद्धतीनं काम करत आहे. त्यांच्या दिनदर्शिकेचं सुद्धा या ठिकाणी आज उद्घाटन केलेलं आहे. मग दिनदर्शिका असेल, या ठिकाणी चष्मे वाटपाचा कार्यक्रम असेल किंवा चष्मे तपासण्याचा कार्यक्रम असेल, हे उपक्रम या ठिकाणी नानासाहेबांच्या सर्वांच्या आम्हा सर्वांच्या समोर या ठिकाणी होत असताना भाऊंनी एक चांगला उपक्रम आज घेतला, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. आणि आपणा सर्वांना नवीन वर्षाच्या, इंग्रजी वर्षाच्या नवीन वर्षाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.